pankaja munde यांना बंडखोर नेत्या म्हणून ओळखले जाते, पण त्यांच्या या बंडखोरीत वास्तव किती आणि राजकीय स्वार्थ किती हा प्रश्न निर्माण होतो. Santosh Deshmukh हत्या प्रकरण, धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि त्यांच्या विरोधाभासी भूमिकांमुळे त्या पक्षाच्या मुख्य प्रवाहापासून दूर जात आहेत. त्या पक्षात असूनही नेहमी स्वतःला वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण यामुळे त्या पक्षासाठीच अडचण ठरत आहेत का? चला तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्यांनी SIT चौकशीची मागणी केली. हा निर्णय त्यांनी पक्षाच्या अधिकृत भूमिकेशी समन्वय साधून घेतला नाही, तर स्वतंत्रपणे जाहीर केला. ही मागणी योग्य वाटते, पण तिच्या मागील हेतू राजकीय आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो. जर त्यांना न्यायाची चिंता होती तर भाजपच्या इतर प्रकरणावर त्यांनी अशीच मागणी का केली नाही? बीड जिल्ह्यातील अनेक सामाजिक आणि राजकीय हत्याकांडाबद्दल त्या का बोलल्या नाहीत? भाजपचे नेते suresh Dhas यांनी यावर उपरोधिक टीका करताना pankaja munde यांना इंटरनॅशनल म्हणत विचारले की त्यांना बीडच्या प्रश्नांपेक्षा गाझापट्टी आणि रशियाच्या पुतीनबद्दल अधिक चिंता आहे. त्यांच्या भूमिकेतील विसंगतीमुळे त्या केवळ चर्चेत राहण्यासाठी भूमिका घेतात, असे त्यांच्या विरोधकांचे मत आहे. स्थानिक समस्यांवर सातत्याने आवाज उठवणाऱ्या नेत्यांची गरज असते, पण pankaja munde यांचा कल केवळ राजकीय फायद्यासाठी असतो असा आरोप विरोधक करतात. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या वेळीही त्यांनी उशिरा प्रतिक्रिया दिली आणि स्पष्ट शब्दात म्हणल्या की हा राजीनामा खूप आधीच व्हायला हवा होता. जर त्यांना हे आधीच माहिती होतं तर त्यावेळी पक्षात आवाज उठवला का नाही? त्यांच्या या विधानाने त्यांच्या भावासोबत असलेल्या तणावाचे स्पष्ट संकेत दिले. पक्षाच्या अंतर्गत संघर्षांना उभे करून त्या स्वतःचा राजकीय फायदा करून घेतात असे अनेकांचे मत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय Walmik Karad यांचे नाव समोर आले. या प्रकरणात pankaja munde यांनी सावध प्रतिक्रिया दिली. त्या न्यायासाठी बोलत असल्याचा दावा करतात, पण पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांविषयी किंवा भाजपाशी संबंधित असलेल्या प्रकरणावर त्या इतक्या आक्रमक का राहत नाही, हा प्रश्न त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना पडतो. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर थेट आरोप झाले, त्यामुळे भाजपासाठी ही संधी होती, पण pankaja munde यांनी पक्षाच्या रणनीतीपेक्षा स्वतःचा वेगळा मार्ग निवडला. पक्षाच्या धोरणांपेक्षा त्या स्वतःचा अजेंडा पुढे रेटतात आणि त्यामुळेच त्या पक्षाच्या मुख्य प्रवाहापासून दूर जात आहेत. अशा भूमिका घेत राहिल्यास त्यांना भाजपामध्ये स्थान राहील का, हा महत्त्वाचा मुद्दा ठरतो. pankaja munde यांचा राजकीय प्रवास पाहता त्या आपल्या भूमिकांमध्ये सातत्य राखण्यात अयशस्वी ठरतात. 2019च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यावर त्यांनी पक्षावर नाराजी व्यक्त केली, पण पक्ष सोडण्याची हिंमत केली नाही. त्या भाजपामध्ये असतात, पण भाजप त्यांच्यात नसतो असे चित्र तयार झाले. त्यांचे समर्थक म्हणतात की त्या नेहमीच सत्यासाठी लढतात, पण सत्य फक्त निवडक प्रकरणावरच उघड करायचे का? भाजपच्या अंतर्गत अन्यायाच्या प्रकरणावर त्या गप्प का असतात? ही निवडक बंडखोरी आहे की केवळ राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न? त्यांच्या भूमिकांमधील विसंगती याच प्रश्नांना बळ देते. भाजपसाठी ही परिस्थिती अडचणीची आहे. पक्षाला लोकभावनेशी जुळवून घ्यायचे असेल तर अशा वेगवेगळ्या भूमिका घेणाऱ्या नेत्यांचे काय करायचे हा प्रश्न उभा राहतो. पंकजा मुंडे यांना पक्षात स्थान द्यायची की त्यांच्यापासून दूर राहायचे याचा निर्णय भाजपाला घ्यावा लागेल. त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केला आहे की त्या एकतर्फी भूमिका घेतात आणि पक्षासाठी अडचण ठरू शकतात. त्यांची बंडखोरी योग्य कारणांसाठी असेल तर ती लोकांनी स्वीकारली असती, पण जर ती केवळ राजकीय खेळी असेल तर त्यांच्या पुढच्या वाटचालीत मोठे अडथळे उभे राहतील. pankaja munde पक्षाच्या बाहेर जाऊ शकतात, पण पक्ष त्यांच्या बाहेर गेला तर त्यांचे राजकारणच संपुष्टात येऊ शकते. अशाच महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.